प्रेम प्रकरणातून महाविद्यालयीन तरुणीचा गळा दाबून खून, जत येथील घटना, संशयित आरोपी ताब्यात. जत येथे एका महाविद्यालयीन तरुणीचा प्रेम प्रकरणातून गळा दाबून खून केल्याची घटना घडलेली आहे. अक्षता सदाशिव कोरे, वय वर्ष 19 असं खून झालेल्या महाविद्यालयीन तरुणीचं नाव आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेनं शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एका महाविद्यालयीन तरुणास ताब्यात घेतलेला आहे. घटनास्थळी लोकांनी मोठी गर्दी केली होती. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. घटना समजताच घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी भेट दिली असता संबंधितांना पंचनामा करून आरोपींना तात्काळ ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्यानंतर रात्री 7 वाजण्याच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी घटनास्थळी भेट देऊन कसून चौकशी करण्याच्या सूचना जत पोलिसांना दिल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अक्षता ही जत शहरापासून 3 किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या राजे रामराव महाविद्यालयात कला शाखेत BAच्या पहिल्या वर्गात शिकत होती. दरम्यान तिचे एका महाविद्यालयीन तरुणाशी प्रेमप्रकरण जुळल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. या प्रकरणातून तरुणाने अक्षताचा खून केल्याची घटना घडलेली आहे. अक्षता नेहमीप्रमाणे सकाळच्या सत्रात कॉलेजला गेली असल्याने घरातून बाहेर पडली. सकाळी कॉलेजमध्ये काही तास झाल्यानंतर 9 वाजण्याच्या सुमारास ती बाहेर पडली. त्यावेळी संबंधित आणि संशयित तरुणही बाहेर पडला. दोघेही कॉलेजपासून 200 मीटर अंतरावर असणाऱ्या एका निर्मनुष्य आणि अडगळीच्या ठिकाणी गप्पा मारत बसले होते. त्यानंतर दोघांमध्ये वाद झाल्यानंतर हे संशयित तरुणांनी कृत्य केलं आहे असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. संशयित तरुणाने अक्षताचा गळा दाबून नॅपकिनचा बोळा तोंडात घातला. त्यावेळी झालेल्या झटापटीत तरुणाचे कॉलेजचे ओळखपत्र घटनास्थळी पडले होते. यावरूनच खुनाचा छडा लागणार असल्याचं पोलीस प्रशासनाने सांगितलं आहे. आरोपीने मृत्यू झाल्याची खात्री करण्यासाठी अक्षताच्या डोक्यात दगड घातल्याचं दिसून आलं. मृत्यू झाल्याची खात्री करून जागेवरून पलायन केलं होतं. Bureau report, SBN Marathi, Jat.